सर, मी श्रीराम संतोष भालेराव, राहणार तुर्क पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी माझं दहावीपर्यंत गावाकडे केलं.
हां.
अकरावी बारावीला आपल्या सुलाखे हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. तर अ, माझं माझं म्हणणं आहे की आपलं कॉलेज सगळ्यात भारी, म्हणजे आपलं शिक्षण, शिक्षक वर्ग स एक नंबर, म्हणजे शिकवण्यात काहीच टेन्शन नाही.
कुठल्या शाळेत तुम्ही?
अ, दहावीपर्यंत ॲड दिलीपराव सोपान विद्यालय, सुरडी.
आणि आता अ- अकरावी बारावी?
आत्ता अकरावी बारावी माझं आपल्या सुलाखे हायस्कूल बार्शीतनं झालं.
या ठिकाणी.
हां, तर अ,
अं, मार्काबद्दल काय सांग, किती मार्क पडलेत?
मार्क मला स C E T M H T C E टीमध्ये पी सी बीमध्ये सत्त्याण्णव पॉईंट सत्तावीस पर्सेंटाईल भेटले.
बरं, सत्त्याण्णव पॉईंट सत्तावीस पडलेत पी सी बीमध्ये.
सत्तावीस. हां, पी सी बीमध्ये.
आणि दुसरा विषय कुठला?
दुसरं आणि नीट झालं ते नंतर.
हा, नीटमध्ये.
आणि नीटमध्ये पाचशे वी पाचशे दहा स्कोर आला.
पाचशे दहाचा स्कोर आहे नीटमध्ये.
हां, पाचशे दहा.
आणि मार्गदर्शन तुम्हाला कुठल्या शिक्षकांचं लाभलं?
मार्गदर्शन आपले आमचे सगळे अं, Deshmukh sir, Kulkarni sir, Nalwade madam, Narwade sir, Waghmode sir, सगळ्यात भारी, एक नंबर.
हां हां यासाठी क्लासेस लावले होते का कुठे?
नाही, आपलं कॉलेजमध्येच, कॉलेज रोज कॉलेज शिक्षकांनी आपलं आणि सेल्फ स्टडी, आणि सगळ्यात महत्त्वाचं रोजच्या रोज अभ्यास न चुकता, रोजचं रोज केलं का होतंय, काहीच टेन्शन नाही, रोजचं रोज.
कॉलेजमध्ये शिक्षकांनी शिकवलं त्याच्यावर. अच्छा, तुमचं नाव काय?
दुर्गे माझं नाव दुर्गेश विष्णू पवार, राहणार धानोरे,
हां हां धानोरे, मा माढा तालुका येते का?
माढा.
बरं.
अ, मी सुलाखे सुलाखे महाविद्यालय बार्शी येथून अ, बारावी कंप्लीट केली. बारावीला मला एकोणसत्तर एकोणसत्तर टक्के मार्क आहेत. M H T C E टीला मला ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के मार्क आहेत. अ, या यशाबद्दल मी कॉलेजच्या सर्व शिक्षकांचे अ, आभार मानतो. त्यांनी आमच्या स आमच्या श सर्व शिक्षकांनी आमच्याकडून अ, आम्हाला जो मार्गदर्शन केला, आमच्याकडून जो अभ्यास करून घेतला, त्याबद्दल अ, मी त्यांचे आभार मानतो.
अं, कुठले M S C I T परीक्षा दिली होती का?
M S T C E T.
हां, तर किती मार्क पडले त्याच्यावर?
M S T C E टीमध्ये मला ब्याण्णव प ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के मार्क पडले आहेत.
आणि दुसरे कुठला विषय अजून?
झालं सर.
ठीक आहे, धन्यवाद.
मी प्राध्यापक विक्रम नलवडे, गणित विषय विभाग प्रमुख आहे, सुलाखे ज्युनियर कॉलेज बार्शी. आमच्या ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता अकरावी साधारणतः दोनशे मुलं असतात आणि इयत्ता अकरा बारावीसाठी दोनशे मुलं असतात. तर त्यामध्ये गणित विषयासाठी साधारणतः एकशे दहा मुलं चालू शैक्षणिक वर्षी गणित विषयासाठी होते. त्यापैकी एस एस सी दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये प्रथमेश किरण कुलकर्णी या मुलाने उज्ज्वल असं यश संपादन केलेलं आहे. बोर्डाच्या परीक्षेत देखील प्रथमेश कुलकर्णी हाच प्रथम आलेला असून महाराष्ट्र राज्याची M H C E T दोन हजार चोवीस ही जी परीक्षा घेतली गेली त्यामध्ये पी सी एम ग्रुपमध्ये एकूण टक्केवारी पर्सेंटाईलमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के गुण प्रथमेशने घेतलेले असून गणित विषयामध्ये स्पेशलमध्ये नव्याण्णव पॉईंट अकरा पर्सेंटाईल गुण स्कोर केलेला आहे. प्रथमेश कुलकर्णीला अ, पुण्यामधील नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये अ, शासकीय कोट्यामधून प्रवेश निश्चित होतो आहे. त्याबद्दल प्रथमेश कुलकर्णीचे अ, शाळेच्या, प्रशालेच्या सर्व शिक्षक वर्गाच्या अ, तर्फे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. तसेच अ, दुसरा विद्यार्थी आमच्याच उच्च माध्यमिक विद्यालयामधला दुर्गेश पवार, अ, त्याला देखील व्ही जे एन टी कोट्यामधून त्यांनी टोटल पर्सेंटाईल ब्याण्णव पॉईंट पन्नास एकूण केलेला आहे. त्याचाही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये अ, प्रवेश निश्चित होत आहे. तसेच पी सी बी ग्रुपमधून आमच्या कनिष्ठ महाविद्यालयातील भालेराव नावाचा विद्यार्थी, त्याने एकूण सत्त्याण्णव पॉईंट पन्नास पर्सेंटाईल गुण घेतलेले आहेत. ह्या तिन्ही विद्यार्थ्याचे कनिष्ठ महाविद्यालयातर्फे हार्दिक अभिनंदन.